नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतोय उन्हाळा स्पेशल एक वाळवणाची छान अशी रेसिपी. खुसखुशीत, कुरकुरीत, अजिबात तेलकट न होणारी अशी ही रेसिपी आहे. कोणती रेसिपी सांगते, तर आज आपण बनवतोय मोदक सांडगे. अहो खरंच आमच्या इकडे ह्या सांडग्यांना मोदक सांडगे असंच म्हटलं जातं. हे सांडगे खूप छान होतात. आता तुम्ही बघू शकताय अगदी चौपटीने असे हे फुलून आलेले आहेत. जसे लाह्या फुलतात ना अगदी त्याचप्रमाणे हे सांडगे फुलतात. बरं खायलाही तितकेच खुसखुशीत, कुरकुरीत, तोंडात घालताच विरघळतील असे आणि चवीलाही अगदी भन्नाट असे आपले हे सांडगे लागतात. तुम्ही इथे साईज बघू शकताय बघा, वाळलेला सांडगा आणि तळलेला सांडगा यामध्ये दुपटीनं आपला हा सांडगा फुललेला आहे. त्याशिवाय खूप कुरकुरीत खुसखुशीत होतात, अजिबात तेलकट होत नाही. हे मोदक सांडगे बनवण्यासाठी पीठ कसं तयार करायचं किंवा पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण किती हवं आहे, पीठ शिजलं की नाही हे कसं ओळखायचं आणि सांडगे कसे घालायचे हे सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणेच प्रमाणबद्ध असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये असे मोदक सांडगे नक्की बनवा. खरंच खूप छान खुसखुशीत आणि कुरकुरीत असे आपले हे सांडगे बनवून तयार होतात. साधी सोपी रेसिपी आहे. मोदक सांडगे कसे करायचे ते पाहूया आपण, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. मोदक सांडगे बनवतोय तर त्यासाठी सुद्धा आपल्याला तीन दिवस भिजत घातलेला तांदूळ लागणार आहे. तर इथे बघा हा अर्धा किलो प्रमाणामध्ये मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तीन दिवस हा भिजत घातला होता. दररोज सकाळी तांदळामधील पाणी काढायचं, तांदूळ स्वच्छ दोन ते तीन वेळेला धुवून घ्यायचा, पुन्हा थोडं पाणी घालून हा तांदूळ भिजत ठेवायचा आहे. अशाप्रमाणे मी तीन दिवस हा तांदूळ भिजत घातला होता. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी संपूर्ण तांदूळ असा नितळून घेतला. अजिबात उन्हामध्ये किंवा सावलीमध्ये मी हा तांदूळ वाळवलेला नाही, फक्त नितळून घेतलेला आहे. नितळलेला तांदूळ आपण मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी थोडं थोडं तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन लागेल असं पाणी घालून अगदी याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण इडलीला पीठ करतो त्याचप्रमाणे हे सुद्धा पीठ असं करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला तीन दिवस हा तांदूळ व्यवस्थित असा भिजवून घ्यायचा आहे. तर इथं अगदी मी बघा इडलीला ज्याप्रमाणे पीठ करतो त्याचप्रमाणे ह्याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. पीठ अगदी छान तयार झालेलं आहे. पीठ रात्रीच करून ठेवण्याचं कारण सांगते, आपल्याला सकाळी हे पीठ शिजवून सांडगे घालायचे असतात, मग त्यासाठी पीठ वाटण्यासाठी खूप वेळ जातो, त्यासाठी हे रात्रीच पीठ करून ठेवलेलं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही सकाळी सुद्धा हे पीठ वाटून घेऊ शकता आणि लगेच सांडगे घालू शकता. पण इथे बघा मी रात्रभर हे पीठ असंच झाकून ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी बघा अगदी पीठ आपलं हे चिकटसर असं चांगलं झालेलं आहे, चिकटपणा पिठाला आलेला आहे.
आपलं इथं पीठ तयार आहे, फक्त आपल्याला हे पीठ मोजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाणी सुद्धा मोजून ठेवता येईल. तर त्यासाठी इथे बघा मी अशा पद्धतीने एक बाउल घेतलेला आहे. तुम्ही घरातील तुमच्या कोणतेही भांडं घेऊ शकता. त्याच भांड्याने आपल्याला पीठ मोजायचं आहे आणि त्याच भांड्याने आपल्याला पाणी सुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण पीठ मी हे बाउल भरून मोजून घेणार आहे. तर इथं आपलं संपूर्ण अर्धा किलोचं जे पीठ आहे ते ह्या बाउलमध्ये बरोबर बसलेलं आहे. ते पीठ आता मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे, कारण आपल्याला त्या बाउलमधून पाणी मोजून घ्यायचं आहे ह्यासाठी. तर इथे बघा ह्या बाउलने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे. पाणी सुद्धा आपण ह्याच बाउलने मोजून घेणार आहोत. पीठ शिजवायला शक्यतो मोठं भांडं वापरा. तर इथे मी जर्मनचं अगदी मोठं असं भांडं वापरलेलं आहे, कारण पीठ भिजल्यानंतर ते खूप प्रमाणामध्ये होतं. तर आधी एक बाउल मी पाणी घातलं, त्यानंतर हा दुसरा बाउल पाणी घातलं, त्यानंतर बघा तीन आणि चार. तर आपल्याला एका बाउलसाठी चार बाउल पाणी लागणार आहे किंवा एका भांडे जर पीठ असेल तर आपल्याला चार भांडी पाणी लागणार आहे. आता यामध्ये मिठाचं प्रमाण बघा, तर इथे मी तीन चमचे होईल इतकं मीठ घालून घेतलं, पाव चमचा हिंग घातला आणि एक सपाट चमचा आपल्याला इथे पापडखार वापरायचा आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला पूर्णपणे उकळी आणायची आहे. बघा अगदी खळखळून अशी उकळी आली पाहिजे आणि त्यानंतरच एका हाताने आपण हे पीठ असं हलवणार आहोत आणि दुसऱ्या हाताने हळूवार असं हे पीठ आपल्याला ह्या पाण्यामध्ये असं सोडायचं आहे, म्हणजे अजिबात ह्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. तर ह्या पद्धतीने आपण हे पीठ आहे ना अशा पद्धतीने एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे अजिबात ह्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. तर बघा पीठ अगदी छोटा बाऊल भरून होतं, पण ते शिजल्यानंतर खूप प्रमाणामध्ये होतं. त्यासाठी ठेवतानाच भांडं अगदी मोठं घ्या, म्हणजे आपल्याला हे पीठ हलवायला सुद्धा तितकंच सोयीस्कर जातं. तर गॅस आपला मीडियम आहे आणि मीडियम गॅसवरती आपण सतत असं हे पीठ हलवत राहायचं आहे. एखाद्या वेळेला जर तुम्हाला यामध्ये घुटळी झाली असं जाणवत असेल तर पळीनेच ही घुटळी अशा पद्धतीने आपण मोडून घेणार आहोत. तर साधारण एक पंधरा ते वीस मिनिटं आता इथं कंप्लीट झालेली आहेत. आता पिठाला चांगला असा दाटसरपणा यायला लागलेला आहे. तर एकसारखं हे पीठ हलवणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर पीठ मग तळाशी लागू शकेल. तर आता संपूर्ण अर्धा तास झालेला आहे आणि आता बघा पिठाला असे हलके असे बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यावरती ताट झाकून ठेवूया. गॅस अगदी बारीक करायचा आणि बारीक गॅसवरतीच आपण हे पीठ आता शिजवून घेणार आहोत. तर हे बघा साधारण एक पाच मिनिटानंतर मी पुन्हा एकदा ताट काढलं आणि हे पीठ व्यवस्थित असं हलवून घेतलं. दोन ते तीन वेळेला आपल्याला ही प्रोसेस अशीच करायची आहे. जोपर्यंत पिठाला चकाकी येत नाही, पीठ शिजत नाही, तोपर्यंत आपण बारीक आचेवरतीच हे पीठ असं शिजवून घेणार आहोत. आणि दर पाच मिनिटांनी आपण हे पीठ अशाच पद्धतीनं एकसारखं हलवायचं आहे, म्हणजे पीठ तळाशी लागणार नाही. तर आता बऱ्यापैकी पिठाला दाटसरपणा आलेला आहे आणि पिठाला चकाकी सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे, पण अजूनही पीठ शिजलेलं नाही. पुन्हा एकदा मी ताट झाकून ठेवलं आणि पाच मिनिटानंतर बघा ताट काढल्यानंतर आपल्याला ना ह्याच्यावरती अशी बुडबुडे जाणवायला लागतात, हलके असे बुडबुडे यायला लागतात. तर हे बघा पीठ आता तुम्ही पाहू शकताय चकाकी पिठाला आलेली आहे आणि पीठ आपलं इथं तयार झालेलं आहे. तर साधारण अर्धा किलो पीठ शिजवायला मला पाऊण तास इतका हा वेळ इथे लागलेला आहे. तुम्ही बघू शकताय पिठाला चकाकी कशा पद्धतीने आलेली आहे आणि असं गदगद पीठ शिजणं फार महत्त्वाचं आहे. शिजलेलं पीठ मी इथे खाली उतरून ठेवलेलं आहे. पीठ आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे आणि मग सांडगे घालायचे आहेत. पिठाला अशी चकाकी आली की समजायचं आपलं पीठ आहे ना शिजलेलं आहे आणि व्यवस्थित असं आपलं पीठ झालेलं आहे. आणि तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकताय पिठाची, आपल्याला ह्या प्रमाणामध्येच पीठ असं हवं आहे, जास्तही घट्ट करायचं नाही. तर इथे बघा पीठ आपलं पूर्णपणे गार झालेलं आहे आणि आपण आता सांडगे घालायला सुरुवात करणार आहोत. पीठ गार झाल्यानंतर आपोआपच ते अगदी असं घट्टसर होतं. तर पीठ अगदी आपलं छान इथं घट्टसर झालेलं आहे. सांडगे घालायला सुरुवात करूया. तर यातील थोडंसं पीठ मी असं ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. सांडगे कशा पद्धतीने घालायचे ते पाहूया. तर त्यासाठी मी पॉलिथिनचा पेपर अंथरलेला आहे आणि यावरती आपण सांडगे घालणार आहोत. तर हे सांडगे बघा हातावरती पीठ घेऊन पाच बोटाने आपल्याला हे सांडगे असे सोडायचे आहेत, म्हणजे त्याला वरती असं टोक येतं आणि अगदी मोदकासारखा आकार येतो. पांढरे शुभ्र असे आपले हे सांडगे दिसायला अगदी मोदकासारखे दिसतात आणि म्हणूनच आमच्याकडे ह्याला मोदक सांडगे असं म्हटलं जातं. तर अशाच पद्धतीनं आपण हे सांडगे असे कोचून घेणार आहोत. अगदी सोपे आहेत घालायला. फक्त ह्यासाठी पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण योग्य असलं पाहिजे, मिठाचं प्रमाण योग्य असलं पाहिजे. जास्तही मीठ वापरू नका, कारण पीठ तीन दिवस भिजलेलं असतं, त्यामुळे त्याला आंबट असा वास आलेला असतो आणि पिठाला चवसुद्धा आंबट अशी आलेली असते. त्यामुळे मिठाचं प्रमाण इथं सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आहे. इथे हे बघा सगळे सांडगे मी असे कोचून घेतलेले आहेत. अगदी मोदकासारखे पांढरे शुभ्र आपले सांडगे इथे झालेले आहेत. आता हे पूर्णपणे उन्हामध्येच वाळवायचे आहेत, अजिबात सावलीमध्ये सांडगे वाळवायचे नाही. तर एक ते दोन दिवस चांगले उन्हामध्ये मी कडकडीत उन्हामध्ये हे सांडगे वाळवून घेतलेले आहेत. आणि इथं आपले हे बघा सगळे सांडगे असे वाळून तयार आहेत. अगदी मोदकासारखे तळल्यानंतर तुम्हाला समजेलच की हे सांडगे अगदी मोदकासारखे छान पांढरे शुभ्र होतात आणि अगदी लाह्या फुलतात ना त्याचप्रमाणे आपले हे सांडगे फुलून येतात. तर आपण हे सांडगे आता तळून बघूया. तर त्यासाठी मी गॅसवरती अगदी कडकडीत तेल गरम करून घेतलं आणि हे बघा अगदी लाह्या फुलतात ना त्याचप्रमाणे आपले हे सांडगे फुललेले आहेत आणि पटकन असे हे सांडगे फुलतात, खायला तितकेच खुसखुशीत लागतात. बघा पूर्णपणे तेल नितळून घ्यायचं आहे आणि हे सांडगे अजिबात तेलकट होत नाही, जास्त तेल शोषून घेत नाही. तर अशाच पद्धतीने आपण उरलेले सगळे सांडगे आहेत ना तळून घेऊया.
तर हे सांडगे स्टोअर कसे करायचे, तर दोन ते तीन दिवस किंवा चार दिवस जरी तुम्ही कडकडीत उन्हामध्ये हे सांडगे वाळवलात ना तर ते अगदी वर्षभर छान टिकतात. तर हे सांडगे व्यवस्थित कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आणि पूर्णपणे गार करायचे. मग एखाद्या प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये भरायचे आणि पॅक बंद किंवा हवाबंद डब्यामध्ये आपण हे सांडगे असे स्टोअर करून ठेवणार आहोत वर्षभरासाठी. छान असे टिकतात. तर इथे तुम्ही बघू शकता थोड्या प्रमाणामध्ये तळलेले सांडगे सुद्धा अगदी ताट भरून असे झालेले आहेत, खूप असे फुललेले आहेत आणि शिवाय पांढरे शुभ्र असा त्यांचा कलर आलेला आहे. तर तुम्हाला यातील मी सांडगा दाखवते बघा, अगदी मस्त मोदकासारखे होतात. वरती असे याला चांगले टोक येते आणि आतून अगदी असे हे पोकळ होतात सांडगे, तुम्ही बघू शकताय. मस्त आणि खुसखुशीत असे आपले हे सांडगे तयार होतात. घालायलाही तितके सोपे आहेत, फक्त पीठ व्यवस्थित शिजलं हे सांडगे सुद्धा अगदी घालायला आपल्याला सोपे जातात, अजिबात वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये हे मोदक सांडगे ना नक्की ट्राय करा, खूप छान होतील. आणि सांडग्यातील तुम्ही फरक पाहू शकताय, हा सुकलेला सांडगा आणि हा तळलेला सांडगा यामध्ये दुपटीने आपला हा सांडगा फुललेला आहे. तर बघा अगदी मस्त कुरकुरीत असे आपले सांडगे होतात. आवाज तुम्ही ऐकलाच असेल, अजिबात तेलकट न होणारे हे मोदक सांडगे ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही एकदा नक्की बनवा. आज बनवलेले हे खुसखुशीत आणि कुरकुरीत मोदक सांडगे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.